ए तू आवर ये ताई, आवर ये. ए विक्री आवर. तू ना घेतो जा तू ना. ये आवर ये.
चला, आम्ही चाललो.
आवारशी.
ये, ये, आवर्ती ये. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे जस्ट ना. कामं पण आपली झाली पटापट, कारण की आज मला ना जायचं दर्शनाच्या घरी. आज आमचं शूट म्हणजे आम्ही नारळी पौर्णिमेला शूट करणार आहोत गाईस. म्हणून मी चालल्या दर्शनाच्या घरी शूटला ना. बघूया आपण शूट कसा होता आपला, ते तुम्हाला दाखवणारच आहोत. मस्त की मेकअप विकअप करून असं कोल्यूप करणार आहोत. चला मग आता मी घेतला नाही ब्लाऊज घेतल्यान तर मला एक साडी. मला मी चालल्या बहिणीच्या घरी ना, आईने आणल्या ना वेण्या मला, तर मी आई मच्छीवर चालल्या वेण्या आणायला. आईजवळ सकाळीच मला फोन केला होता, आईने वेण्या आणल्या, मगून मग चालल्या मी वेण्या आणायला. चला मग आता पटापट जाऊ आणि भेटूया आपण. चला मग बाय बाय गाई. जाऊन पण आलो कोल्याशा शूट करायला. आ हो. गाडी पंक्चर झाली गाईस. हा हो, आता झालं, दमलो मी जाम गाईस. वेण्या आणल्या मस्त की त्या बघा तिथं वेण्या आणल्या त्याच्यान. वा अवतार बघा गाईस. आता आशीच्या बापासला मी डब्बा देऊन आलो बाबा, त्यांचं काम जवळ आहे ना, तर मग तिथे डबा देऊन आलो. लई थकलो बाबा गाईस इकडून तिकडून पळून पळून ना. आता मी चालल्या पार्लरमध्ये, जवळच पार्लर आहे. लई थकावासारखा झाली म्हणा, जास्ती इकडे तिकडे पळायला काही. बाबा अवतार बघ कसा. जेनी तू आतमध्ये चल ना जेने, चल आतमध्ये चल, चल चल, तिला घ्या आतमध्ये. इथं एब्रो करून गाईस. तू येऊ नको, येऊच नको तू. चावी पण ठेवते काही. तू येऊ नको जेनी. एब्रो करून आलो आता. चला गाईस, आता आम्ही निघालो आहे चेरी ना मी आहो दर्शनाच्या घरी जायला. ओके गाईस, चला आता आपली बस आहे, बसमध्ये जाऊ आपण. चला आता आपला बस स्टॉप तर इथं जवळच आहे. चला चला गाईस, आम्ही इथे फायनली आम्ही बसलेलो आहे दोघा जण, चेरीने मी बसमध्ये पनवेलला. चला आमचा शूट, फोटोशूट आमचा उद्या होणार गाईस. आज चाललो आहे दर्शनाच्या घरी. ओके चला.
ना गाईज, बरोबर शूट पण करता नाही आला मला. नुसतंच मी माझ्या गडबडीमध्ये होतो. अर्धा शूट करता अर्धा शूटच नाही करीत, असं होतं नुसता. तरी समजून घ्या तुम्ही, गडबडीमध्ये मला काही सुचला नाही. चला गाईज, बसलं इथे बघा आम्ही दोघी जण मस्त छान वाट बघतो. चेरी. Oh my God. चला गाईस, मी आता आलो दर्शनाच्या घरी. नाही काय ग क्युटी ना फ्युटी लपली ये इकडं. बाबा, काय अवतार झाले हो गाईस माझा.
ए बोलते ना मावशी.
चला या मग.
ए थांब, फोटो काढून दे.
गाईस गाईस, लावा लावा इथे लावा लावा.
ए गाईजला बोलू दे, थांबा सगळी जण.
99.
गाईज, हा बघा आपलं मस्त की ए या सगळी जण, सगळी जण इकडे.
ए देवा, पोचला का कुठं? गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आता आपली जस्ट मॉर्निंग झालेली आहे न दिवाबत्ती इथून हात जोडलं देवाला न चहा घेतली मी पियाला मस्त की पोहे घेतला नाही बघा इथं न आपल्याला जायचं आता शूटला, फोटोशूटला. चला मग आपण पटापट आपल्याला घेऊन घेऊ, चहा पिऊन घेऊ. या तुम्ही बी या चहा पियाला. बाबू चहा पिता? हा आंघोळ केल्यावर पिशील ना? मी पिता बाबा, मला सकाळी सकाळी चहा लागतं गाईस. गाईस आता आम्ही निघालो आहेत सगळीजण. दर्शन दिलं, चप्पल घसत, चप्पल काली झाले. ए, पिशवी सामान टाकतील त्यांच्या. गजरे घेतलं का? हे घेतलं ना मेन्या? चला
चला गाई,
चला. ए तुम्ही इथं असे टाकत नाही का? किती चिकाट झाले.
टाकायला लागले.
हा भीती आपटला बिपटला माणूस कंबर तुटल.
ओ आम्ही इकडून येऊ का या साईडून?
बघ
मग चल. नाही चिकट, चला मी येते, दररोज जातो.
आम्ही बसू इथून.
तिकडून नका, इकडून चला.
ती जाती.
गाईस बघा, 1 2 3 4 किती ग, 5 जण बसल्या गाडी, एक गाडीवर.
5 जण.
हा टपाल पण सोडला नाही, टपाल.
पेट्रोलची टाकी.
गाईस, दर्शन इकडून नजारा बघा किती भारी सुंदर. हो बाबा, किती भारी बोट होती. आई शपथ जेला.
अजून बोटी बघ, चल दाखवता. इथं काहीच बोटी नाही आहेत.
किती छान पूर्ण जंगल साईड. मला जंगल लागतो दाखवतो गाईस. हे बघा, आम्ही आता रिक्षा. दर्शन, काहीतरी बोल ना, काल तर काहीच नाही बोललीस तू, तुझ्यामध्ये बिझी होती.
हा ना काहीच, मी खूप खुश होतो ना, त्याच्यामुळं जास्त काही मला बोलताच आला नाही.
हो ना, मूड
मी मला म्हणजे असं ना
नुसती पोरा लागे रॉक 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 रॉक.
काहीच खुशी मावत नव्हती माझी खुशी, त्याच्यामुळं खूप खुशी झालेली ना.
हा
असा तुमचा सपोर्ट राहून द्या ना, असा सपोर्ट करा आम्हाला दोघींना.
हा, ओके, चला. बघा दर्शना कशी काय मलाई खात, मलाई आवरी भूक लागली हिला. दे मला, दे ना.
रात्री कमी जेवलो.
बाईने खाल्ली सगळी. बघ बघ बघला गाईस, या मलाई खायला. चल जा. गाईस, रिक्षा नाही यांची इकडं. रिक्षाची वाट बघता गावापासून.
अरे खावले
जा जास्त ना पोट दुखल. गाईस बसले आहो यांच्या बस स्टॉपवर.
वशिनीला जायचं होता, वशिनी
भेटली
एकच खेळण्याचं नको, ए नको नको, ते पैसे दे परत कर, आम्हाला जाऊन दे पहिला टाइम.
रिक्षा, भेटली आम्हाला. चला नाही, थांब जरा.
कर पटकन शूट कर.
किती भारी नजारा मस्त पैकी. मला असा नजारा लय आवडतो.
मजा होना मोबाईल पडला.
शेतात मग बस ना आता बस.
गाई बघा, डायटिंग आहे ना, बघा एवढं खाऊन पण हिची तब्येत किती कमी झालेली आहे. तुम्ही बी करू शकता हा डायटिंग अशी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा खाण्यापिण्याचा काही हे खायला लागेल ते सगळं खायचं.
नाही, मी रात्री जेवलोच ना, मला भूक लागली ग त्याच्यामुळं.
हे बघा काय भजे काय पाव.
मग एकटे खाणार आहे, पूजाला बी घेतलेलं आहे.
नाही गाईस, नाही गाईस, नाही गाईस. इकडे चेरी वडापाव खाते.
चेरी आहे, पूजा आहे. ए बाई नको रे, काही बी दाखवू, सगळ्यांना माहिती आहे मी किती स्ट्रिक्ट मध्ये करत असत.
हा माहीतच आहे सगळ्यांना.
मग पण आता मला भूक लागली जाम, माझी तब्येत खराब झाली.
मध्ये मग खा ना, मग तुला मना करतात का गाईस लोक नको खाऊ मगून.
मग कोण कोण काय.
<laughs> हा चालेल ठेव. गाईस किती वरती चढलो मी माल्यावर. चला आलो मैत्रीणच्या घरी. ओ आलो. चला गाईज, बघू शकता माझा लुक कसा आहे, कसा एकदम कोली लुक झालेला आहे माझा. आणि दर्शनही बघू शकता, मस्त छानशी, किती सुंदर. जर तुम्हाला आमचा मेकअप खूप आवडला असेल तर नक्की एक कमेंट करा. ओ my God. <laughs> ना आमची पार्लरवाली मेकअपवाली मैत्रीण ती बघा कशी रसगुल्ला खातो, रसगुल्ला खातो ही बघा.
ऋषी मला थोडासा.
चला गाईस, आता आपण फोटोशूट करूया मस्तपैकी. नाही, या या वृषाली ताईच्या सासू आहेत, खूप आम्हाला मदत केली, मला लुगरा नेसवला मस्त छानसा बघा पूर्ण. आई पण तसंच त्यांचा लुगरा आहे, सेम तसाच मला नेसवलेला आहे, खूपच छान. बघू शकता आमच्यासाठी तयारी करते आई. हे बघा फुलांची, खूप छान, खूप छान. काही तुम्हाला जेवढं एवढं यांच्यासाठी बोलावं ना तेवढं खूप कमी आहे गाईस. कारण की कसं माहिती आहे का, आपली आगरी कोली लोकांना खूप मायालू होत, दयालू होत, ते लई अलगच, म्हणजे तू सांगू शकत नाही, खूपच. चला मग, कसं वाटला?
ए तू आवर ये ताई, आवर ये. ए रिक्षा आवर. तू यांना घेतो जा, तू यांना ये आवर ये.
चला आम्ही चाललो.
आवारशी.
ये, ये, आवरशी ये.
मी चाललो या बाबाची बरोबर. चला, दर्शन गेली दुसऱ्या गाडीवर. नाही बाबा आता मला घेऊन चाललेत गाडीवर. हे बघू शकता बाबा, इकडे बघा ना थोडसा. हा. हो, चलो.
इकडे जा, इकडे जा, इकडे फोटो.
ये साईडला, ये साईडला चल का.
इकडे कोण नाही ना.
गाईस बघा इकडे जाय जाय मस्तपैकी. तिकडून लावला होडीचा शूट झाला आता, आता इथं शूट मस्तपैकी. बाबा आपल्याला मदत करतायत.
पाणी आहे तिकडे, पाणी आहे.
हा या इकडं. आणि आमच्या बाबांचीच होरी होती, तर बाबा आम्हाला होरीमध्ये बसवली, मस्त छानशी शूट झाली आमची. आम्हाला खूप मदत केली. चला या.
जा, जा, जा.
बघ गाईस, नवीन इथं नवीनच बोटी बनवतात. हे बघ गाईस, नवीन एकदम नवीन पोरी गाईस बोटी बनवतात बोटी. काय ग. चला गाईस, सगळी मेकअप उतरली मी ना, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला गाईस माझा, मग जास्त काही फोटो मी शूट काही जास्त काही केला ना, दर्शन जास्त केलेलं आहे. पण घरी बी जायचं गाईस आता मला, 7 वाजले. चला मग मोबाईल चार्जिंगला लावले गाईस इथे मी. हे बघा गाईस, हे बघा आमची अजून बस सुटली नाही, मगून आम्ही हे बघा बसलोय खाली मांडी घालून, कोणीच नाही इथे. बघा सगळा सामसूम आहे, <laughs> बस पण नाही दिसत गाईस मला. इथं बस आहे, हे काका आहेत. ओके चला गाईस, मी आता घरात आलेला आहो. चेहरा बघू शकता, नुसतं माझा कालपट झालेला. डोल नुसतं पाण्यात भरतो, ते मेकअप ना मला लवकर जमत नाही ना, कधी कधी करतो ना, त्याच्यामुळं असं होतं गाईस मला. बघ डोलं बघितलं किती पाण्यात भरले, बघ लाल लाल झाले नुसतं डोले माझे. मेकअप पण अर्धा उतारला ना. इकडं बघा, लय थकलो गाईस. एवढं ना मी पनवेलला ना 2 घंटं मी बसची वाट बघत होतो, 2 घंटं ना. आता वाजलं 11:30, 11:30 वाजता मी घरात पोचलो गाईस. पनवेलाच खूप उशीर झाला. पनवेलला मी 2 घंटं बसलो गाईस, खूप उशीर झाला. तर लय थकल्या गाईस मी. आता झोपता मस्त. चेंज केला, तोंड पण धुतला गाईस, पण निघतच नाही.
बंद करावं लाईट.
ओके, चला मग, नको ना. आणि मी माझा ब्लॉग इथंच एंड करता गाईज. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर bye bye, good night. Okay.